नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आज खानापुरात पोटनिवडणुकीला शांततेत सुरुवात. खानापूर नगरपंचायतीच्या रिक्त असलेल्या प्रभाग क्रमांक सतराच्या नगरसेवक पदाच्या पोटनिवडणुकीसाठी आज रविवार दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी सुरुवात झाली. खानापुरात सत्ताधारी गटाकडून लता बाळासो माळी व विरोधी गटाकडून मीनाक्षी पांडुरंग भगत यांना उमेदवारी देण्यात आली असून चारशे चौऱ्याण्णव मतदार असलेल्या या प्रभागाच्या मतदानात चुरशीची लढत होणार आहे. चारशे चौऱ्याण्णव पैकी या ठिकाणी सकाळी साडे अकरापर्यंत पुरुष एकशे तीन तर महिला शहाऐंशी असे एकूण एकशे एकोणनव्वद मतदान झाले असून आत्तापर्यंत एकोणचाळीस टक्के मतदान झाले. या सतरा प्रभागाच्या मतदानाकडे संपूर्ण खानापूर घाटमाथ्याचं लक्ष लागले असून दोन्ही गटांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्यामुळे प्रशासनाने निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवला आहे.
Preview.